मुंबई विद्यापीठाच्या मुंबई युनिव्हर्सिटी त्या सिनेटच्या निवडणुका झाल्या. या निवडणुका होऊ नये म्हणून भारतीय जनता पक्ष असेल, मिंधे गट असेल, यांनी गेले दोन वर्ष निवडणुका रखडवण्याचा, निवडणुका टाळण्याचा कसोशीनं प्रयत्न केला. निवडणुका होऊच द्यायच्या नाहीत. म्हणजे मतदार नोंदणी करायची युवा सेनेनं, शिवसेनेनं ब्याण्णव हजार मतं आम्ही नोंदवली होती, ब्याण्णव हजार मतदार यादीच रद्द करायची, असे अनेक उपद्व्याप केले.